तर सगळ्यात आधी तुळस लावून घेतात, कारण नंतर लावली ना तर खालती माती पडान कलर आपलो खराब होईल. मी काय म्हणताय, होय नाही होय, आता लाल काढू.
हा काय? हम्म.
तर सकाळचे साडेसात वाजले आहेत आणि आता खळा सारूक घेतले नाही. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज तारीख आहे एक नोव्हेंबर आणि उद्या आहेत आमच्याजवळ तुळशींची लग्न. तर कोकणात सध्या आमच्याकडे म्हणजे मालवणात खूप पाऊस पडतोय आणि सगळीकडे पावसाळी वातावरण आहे. आणि आज आपल्याला करायची आहे tulshichya lagnachi tayari. तुळशीच्या लग्नाच्या आधीचा दिवस आहे आणि भरपूर तयारी असणार आहे. आपल्याला तुळशीला रंग काढायचा आहे, त्याच्यानंतर खळं वगैरे सारवायचं आहे, आई वगैरे सारवेल आणि त्याच्यानंतर आजच्या दिवसभरात काय काय तयारी होते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. तर वातावरण बघा कसं झालंय, वाजले सकाळचे साडेदहा आणि पूर्ण ढगाळ वातावरण आहे. सकाळपासून पाऊस पडतोय, आत्ता थोडासा थांबलाय. उद्या तरी पाऊस नसला पाहिजे, कारण पाऊस असला तर लग्न लावताना खूप धावपळ होते, पूर्ण फिरायचं असतं वाडीत. तर बघूया आता आपण सगळ्यात आधी तुळस धुवायची आहे. आणि हा आमचा आकाश कंदील बघा, गेल्या वर्षीचाच आहे, लाईट लावल्यावरती भारी दिसतो. आणि इकडे आपली तुळस आहे, तुळशीचं झाड पण लावायचं आहे. आमच्याकडे काय झालंय, वरती पत्रा लावलाय ट्रान्सपरंट, तरी पण सूर्यप्रकाश मिळत नाही, त्याच्यामुळे तुळस मरते. तर नवीन तुळस लावायची आहे, त्याच्या आधी तुळस धुवायची आहे, कलर काढायचा आहे आणि उद्या बाकीची तयारी करायची आहे, खळं वगैरे सारवायचं आहे. तर बघूया आज आपल्याला किती जमतंय ते. रिम झिम रिम झिम पाऊस धारा सुरू झालो, ढगाळ वातावरण आहे आज पूर्ण. तर सगळ्यात आधी तुळस लावून घेतात, कारण नंतर लावली ना तर खालती माती पडान कलर आपलो खराब होईल.
हा आणि कारण इथे आपले हे थोडं हे पक सूर्यप्रकाश पडत नाही, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होता.
हां, ते सांगितलंय की सूर्यप्रकाश मिळत नाही जास्त, त्याच्यामुळे थोड्या दिवसांनी तुळस अशी माळावता माळवता नाही मावळता बावता, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा तुळस लावची लागते आमच्याकडे.
मावळता. हम्म. हम्म.
असं स्लायडिंग वालो केलो ना तर ठीक आहे, पण या पत्र्यांचं होत नाही, ते ह्याचा होत आहे. अरे हो डॉन, आता रील बनवत वाटतंय बघ.
हे आपण चष्मा फेकलेलं.
<laughs> हे चष्मा काही गावलो काही
त्या रकवण्यार होतो सुपात गावलो माती.
कोंड्यात आम्ही एक रील बनवलेलो, तेव्हा तो चष्मा असं फेकलेला आहे, तो गावतच नाही होतो. नंतर ऐक तो हे गावलो, अडे उडावलेलो तो.
हे माती पाणी जास्त झालं
हम्म
नाही नाही, आता पहिलाच मी नाही घालत.
आधीच झाला.
हो, माती खाली पास येत नाही. ह्या घालू तू माती भरपूर घाल, काय नाही.
बस झाले, पाणी खाई वतलो मग.
असं दे, राहून दे,
बाहेर झाला नाही पाणी.
हम्म तास पूर्ण होताला वरती.
राहून दे, राहून दे, बस जाईल.
एवढा बस झाला म्हणजे थोडासा पाणी होतो भेटत ना.
हम्म
पाणी त्याच्या खाली पास होतच नाही.
हम्म पास होत नाही आणि सूर्यप्रकाश भेटत नाही ना, त्याच्यामुळे थोडा हे होता.
त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम
हम्म
पाणी ह्या होत नाही तर.
असा.
धुवून घेऊया.
तर आता धुवून नंतर कलर मारूचो हा.
त्या दिवशी धुल्लंय बऱ्यापैकी, पण परत आता घाण झाली. ह्याच्या दिवशी पाव दिवसाक धुल्लंय तेव्हा कलर घालू होयो.
हम्म कलर गेलो त्याचा तो ह्याच्यामुळे तेल वगैरे लागन.
कलर घालू.
दरवर्षी आपण तुळशीक नवीन कलर काढतो. यावर्षी ह्यो व्हाईट हात आहे ना, पिवळो आणलंय मी, आणि पिवळो लाल हिरवो बघूया काही काही काढूक मिळत तसं काढूया.
ड्रेस मग भारीच दिल्या तुळस ना, मजबूत बरं दिसता.
तू गॉगल लावूनच राहते आज. <laughs>
तुळस भारीच दिल्या उंच बिंच.
तुळस मस्त.
ही आणले ती ही नको, ही देते तुमका, तीच नको, ती लाव काही.
हम्म ती बाहेर लावून ठेव, ती नंतर गावात आपले.
ती बरी दिल्या कुठून दारात.
ही मस्त. सगळ्यात आधी आम्ही तुळस धुवून घेतो आणि त्याच्यानंतर सुकल्यानंतर कलर काढूचो असं. शुद्ध पाणी आहे. सारवचाच आहे ना परत.
आता नाही नको म्हणतो.
आता नाही, उद्या.
आता नाही,
शनिवारचा नको म्हणते.
आज शनिवार असल्यामुळे सारवचा कॅन्सल झाला, उद्या सकाळी सारवचा.
वरती पिवळं पहिलं पांढरं होतं ना.
हम्म यावर्षी थोडासा हा
आता कुठे कुठे कोणता कोणता मारणार आहे? खयचो खयचो मारताला खयच्या ह्याच्यावरती?
लाल थंय लालच, हय पण पिवळो.
हम्म हम्म
अजून एक आपल्याकडे आहे हिरवो, तो अजून ठरवलाय नाही खंय काढायचा.
ओके. ऑइल पेंट असा तो पण.
हां सगळे ऑइल पेंट असत.
हां.
आणि खालती बघूया, ठरलं नाही कसं काय काय. ह्यो फक्त पिवळो, ह्यो पिवळो, दोन ठरले,
हम्म
बघूया आता. मध्ये कदाचित हिरवं मारलंय तर ह्या लाईनला,
हम्म
आणि इकडे काहीतरी नक्षी काढूया.
पांढरो कलर ना न्हू काय?
हा पांढरो, हा माका वाटतं हय पांढरो पूर्ण काढून ना त्याच्यावरती थोडीशी अशी फुलं टाईप काहीतरी ग्रीन, बघूया.
पांढरो कलर खया? हा पांढरो.
गाणी ऐकत केला काही काम बरा होता.
तर माका तर असं वाटतं
कसं कसं
की इथे ग्रीन मारलं तर कसं वाटेल? इथे ग्रीन, बाकी येल्लो, वा व्हाईट पट्टे आहे तिथे.
कॉम्बिनेशन आहे ना, yellow yellow green, yellow green yellow green.
असं बोलताय.
हां, पिवळो हिरवो पिवळो हिरवो असं
हम्म. चालेल.
असं करी.
तर आपण असं ठरवला, इथे येल्लो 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 आणि हे ग्रीन.
फक्त हय ग्रीन ना. ओके, आता तुका वाटता कॉम्बिनेशन बरं दिसत
मग इथे ग्रीन आणि खाली ग्रीन घ्या.
कुठे?
खाली पण खालच्या व्हाईट बॉर्डरला.
ह्या बघूया. तर आता ना पिवळो आणि लाल कलर मिक्स करून तो भगवो कलर तयार केलाय. मगाशी आपण जे हिरवो मारणार होतो ते आता भगवो मारूया. असं झालं. लाल आणि पांढरो मिक्स करून ह्यो कलर तयार झालो. मग गुलाबी होय होतो त्यावरती. तर आता बघूया मारून. एक दोन तीन चार ठिकाणी मारून झालो आहे. आणि आता मेन ठेवलो म्हणजे जास्त मारूचो हा लाल जागो हा त्याच्यावरती मारूचो आता ह्यो गुलाबी. बघूया कसं दिसता मारून.
तर मंडळी मस्तपैकी यांनी रंगवल्या या, पण ह्यांका गुलाबी कलर मध्येच मारलं आता आवडलं नाही.
काय झालं आहे, माका गुलाबी काढूचो होतो पण अशा टाईपचो गुलाबी नाही होतो, तो डार्क होतो, पण पांढऱ्यात लाल मिक्स केलंय तर असं तयार झालंय.
हम्म. असू दे, चल तर काय नाही.
त्याच्यामुळे थोडंसं वेगळं वाटतं, माहित नाही आता. आता ऑप्शन पण नाही कारण मिक्स केलंय मी.
हम्म.
आता ह्यो फुकट जातो नाही तर त्याच्यामुळे आता ह्यो मारू करू.
तेच
माका वाटतं आता हय,
मी आता येऊन बघितलंय. मी गेलोय बागेत, बागेतून नारळ भाऊ गेलोय आणि सुपारी पण, आणि येताना शेण घेऊन इलोय.
मी काय म्हणताय, हय नाही हय आता लाल काढू
काय हम्म चांगलं वाटेल.
आणि हय पांढरो.
हा सफेद मारा आणि हा गुलाब, हा गुलाबी आहे तो इथे मारून टाका, कारण आपल्या उद्या सारवचा असा शनिवार असल्यामुळे असा सारवलेला नाही.
ह्यो फक्त वेगळं वाटतं काय, तो बरं वाटतं पण
असं चांगलं वाटतोय आता. स- हे केलात ना कलर परत, नाही तर हे होईल ना, तो वेस्ट होईल.
मॅच होत नाही.
पण असं चांगलं वाटतंय, पहिल्यापेक्षा तरी थोडी वेगळी वाटते आता.
हा वेगळी वाटता पण पुढच्या वर्षी आता वेगळंच काढू कारण
हा चला चला कंटिन्यू पूर्ण झाल्याच्या नंतर दाखवूया आता.
हा
तर मंडळी भरपूर रात्र झाली असा आणि मी ही टॉर्च घेऊन उभी असं आहे.
किती वाजले
काय
किती वाजले
साडेसहा वाजले वाटतं.
किती वेळ लागलो बघ. आमचे प्लॅन मध्ये मध्ये बदलले, कलर सगळे चेंज असत, आम्ही सांगितलेलं तसे नाही आहेत.
हम्म
हिरवो कलर आपण काढलोच नाही आणि खालती आपण पिवळो काढलो, कारण पांढरो जो हा तो वेगळोच दिसवतो, प्रॉपर पांढरो नाही दिसवतो, त्याच्यामुळे तो पण जरा बदललो आम्ही. आणि आता ह्यो आणि आता ह्यो शेवटचो, ह्यो जरा आवडलो नाही माका, बाकी सगळा माका बरोबर वाटतं.
आम्ही म्हणजे तुम्हीच काय तर केलाय,
आतमध्ये पण काढूच होतो प्रॉपर, पण काळोख झालो त्याच्यामुळे काय दिसत नाही.
चांगलं वाटेल.
बॅटरी घेऊन काम करूचा लागतं.
आता एवढंच राहिलं ना
हम्म
चारो साईडचे, चारो साईडचा की झाला चारो साईडचा.
नाही, एक दोन साईड राहू दे.
ओके. आणि हाय ती हे पण असतली ना पायरी आहे ती.
हा हे सगळं.
हम्म चला आता
तर मित्रांनो कलर काढून झालो हा, कसं वाटता सांगा. ह्यो फक्त गुलाबीवालो चुकलो असं माका वाटता, बाकी ओके असा. तर सकाळ झाल्यानंतर दाखवते तुमका, तेव्हा जरा बरो दिसत. आत्ता जरा रात्र असा, खूप वेळ लागलो, दोन तीन तास तरी लागले. तर सकाळी खळा सारवचा असा, तर सारवचो आणि बाकीच्या तयारीचो व्हिडिओ तुमका सकाळी दाखवतोय. तर सकाळचे साडेसात वाजले आहेत आणि आता खळा सारूक घेतले नाही. तुळशीच्या बाजून जरा हातान सारवचा लागता, नाहीतर आपण कलर काढला होते का ही कलर काढतली आहेत.
कालच कलर केलेला
दुसरे प्लेयर उतरले आता बॅटिंग करू.
फुल अर्धा आहे. आता डायरेक्ट जाऊन आंघोळ करूचीच लागतं.
कसा काय कसा जमले
तशी सकाळच्या आंघोळ करूचीच आता, आता जेवण करू.
सकाळीच सकाळी कामांका सुरुवात केली नाही आज, कारण काल सारवणार होती, काल एकादशी झाली त्याच्यामुळे आज सारवतात.
नाही रे, सुकाचं नाही.
शुक्रवारी सारवणार असतो, पण काय जर आम्ही त्यांच्याकडून शेण घेतो त्यांनी त्या दिवशी सारवलेला आणि मग शेण नव्हता.
ओके
शनिवार झाले.
आणि काय शनिवार झालो आपल्या शेण भेटला नाही.
ओके शनिवार होतो म्हणून सारवलाच नाही, माका वाटलं एकादशी होती म्हणून.
हा म्हणून आज
नाही, एका दिवशी काय होते.
एवढा मोठा खळा आमचा.
आपल्या काम लावलेला असा पाणी द्यायचं.
हा ताटवाली बरोबर
काय आणतोय थांब,
पाणी दे.
पाणी दे.
असं हळूच घेऊ गाव काय कडक वाट.
नाही, ही मांडवी लेट झाली.
चाकर मानी इलेत लग्नांक
शेणपुड्यात ठेवलाच नाही आमका सांगतात.
शांत ना ठेवले. चाय चाय पितलं चाय.
चाय पिलो आम्ही.
दा
चाय पिलो, फक्त विचारता.
हम्म आणतोय बस. नाही आणतलंय, आधी कन्फर्मेशन घेतलं.
हं?
मग काय झालं?
मग
मग खा पाऊस आम्ही होतो तेव्हा होतो मरणाचो.
रत्नागिरी.
चला कंप्लीट होय तिला, पूर्ण सारवून झालं, झळझळीत वाटतं आता.
कडक
तर आज तारीख आहे दोन दोन नोव्हेंबर आणि उद्या तीन नोव्हेंबर. <laughs> मॅडमांचा बर्थडे असं तीन नोव्हेंबरला, बघत नाही.
अमोल लग्न बर्थडे होतो
कोणाचो?
बर्थडे बर्थडे बर्थडे
डिसेंबर डिसेंबर मध्ये लग्न बर्थडे होतो ना तुझं?
तुझो माझो हो माझो अकरा डिसेंबर या तीन नोव्हेंबर.
लग्न होय.
लगीन किती तारीखला झाला तुझं?
आणि लग्न वीस डिसेंबर.
लग्न आमचा वीस डिसेंबर, साखरपुडो तीन डिसेंबर. लक्षात आहे माझ्या.
सगळं असतं लक्षात, काय
माका साखरपुडो लक्षात नव्हतो म्हणून काय बोललोय नाही.
हा
लगीन लक्षात होता.
लगीन लक्षात होता.
तर आज असा तुळशीचं लग्न, त्याचा व्हिडिओ मी वेगळं टाकतलंय.
आणि उद्या असता माझं लग्न.
तुळशीचं झालं का माणसांची चालू झाली नाही.
तर मित्रांनो खळं वगैरे सारवून झालंय आणि आजच्या दिवसात लग्नाची बाकीची तयारी करायची आहे. ऊस लागणार आहे, आवळे, चिंचा, बरंच काय काय लागतं, तर ते आज जमा करायचं आहे, त्याचा व्हिडिओ वेगळा येईल. तर सध्या आमच्या कोकणात पावसाळी वातावरण आहे आणि सगळीकडे असं बघा ढगच ढग. सकाळचे नऊ वाजले आहेत तरी पण काळोख वाटतोय. तर बघूया रात्री पाऊस नाही आला पाहिजे, नाहीतर <laughs> पूर्ण वाट लागेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.
To change your